नमस्कार, हा व्हिडिओ आपल्या कमेंटसाठी आहे. येत्या जयंत केसरी मैदानावर म्हणजे सतरा तारखेच्या मैदानावर कोणत्या बैलाला कोणता पैरा असणे आवश्यक आहे हे आवश्यक कमेंटमध्ये सांगायचे आहे. आपल्या कमेंट्स उद्याच्या व्हिडिओमध्ये जाहीर करण्यात येतील. सतरा तारखेच्या जयंत केसरी या मैदानावर कोणत्या बैलाला कोणता पैरा असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर आपल्या आवडीच्या बैलाला कोणता पैरा असणार आहे हा अंदाज आपल्याला सांगायचा आहे आणि ही कमेंट्स आपली उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण झटकेपट कमेंट करा आणि आपला अंदाज सांगा की कोणत्या बैलाला कोणता पैरा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जयंत केसरी हे मैदान सतरा तारखेला होत आहे आणि अंदाजित पैरे हा आपला अंदाज या व्हिडिओमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो, आता माझा अंदाज काय आहे हा आपण जाणून घ्या. तर सुरुवातीला मी घेईन बकासुर बैलाला. तर बकासुर बैल याला कोणता पैरा असू शकतो या सतरा तारखेच्या मैदानावर? तर बकासुर आणि सर्जा हा धावण्याची शक्यता आहे. त्यानंतर बकासूरला जोड फाजीलराव पण असू शकतो आणि घरणिकीचा राजासुद्धा असू शकतो. एकूण बकासूर बैलाला हे तीन पैरे असू शकतात, त्यापैकी एक पैरा कोणता तरी असणार आहे. सर्जा, फाजीलराव किंवा घरणिकीचा राजा हे पैरे या जयंत केसरी मैदानावर बकासूरला असू शकतात. त्यानंतर घरणिकीचा राजा, घरणिकीच्या राजाला हा मुंबई दोरलीचा हरण्या हा असू शकतो, कारण राजा आणि हरण्या यांची बऱ्याचशा मैदानावर मैत्री आहे आणि ही जोडीही चांगली धावते. त्यामुळे घरणिकीचा राजा आणि हरण्या यांचा पैरा या सतरा तारखेच्या मैदानावर होऊ शकतो. नंतरचा माझा अंदाज आहे बलमा बैलाविषयक. तर बलमा हा बैल, बलमा या बैलाचे मालक बकासूर बैलालाच गळ घालू शकतात, कारण बकासूर आणि बलमा यांची गाडी ही खूप वेगात धावत असते आणि या जयंत केसरी मैदानावर बकासूर आणि बलमा हे सुद्धा धावण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पैरा माझ्या अंदाजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा सुद्धा या जयंत केसरी मैदानावर हजर असणार आहे. तर बब्याचा पैरा माझ्या अंदाजे असणार आहे कॉकटेल.
बब्या आणि कॉकटेल हे या मैदानावर धावू शकतात. या पुढील माझा अंदाज आहे बैलाचा तो म्हणजे मांगडे तातांचा सुंदर. सुंदर आणि गुरु यांची बऱ्याचशा मैदानांवर जोडी आहे. तर सुंदर सप्तहिंद केसरी सुंदर आणि गुरु यांचा पैरा या सतरा तारखेच्या मैदानावर होण्याची शक्यता मी सांगत आहे. पुढील माझा अंदाज आहे तो म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीबद्दल. तर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी व घरणिकीचा राजा यांचाही पैरा कदाचित होऊ शकतो, कारण रायफल आणि घरणिकीचा राजा यांचे दोन्ही बैल मालकांचे संबंध चांगले आहेत आणि ज्या वेळेला घरणिकीच्या राजाला पैरा मिळत नव्हता त्यावेळेला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या बैलाच्या मालकाने दिलेला आहे पैरा राजासाठी, म्हणून हाही पैरा संभव्य असू शकतो. यानंतर महिब्या हा सुद्धा बैल या मैदानावर असणार आहे. तर आपल्या अंदाजानुसार महिब्याचा पैरा कोणता असू शकतो? त्या पुढील बैल आहे तो म्हणजे शिरसरवडीकरांचा रायफल आणि या रायफलचा पैरा आपल्या अंदाजेनुसार कोणता असू शकतो? या पुढील बैल आहे तो म्हणजे रोमन. रोमनचा पैरा आपणास माहीत असेल तर आपण तोही येथे कमेंटमध्ये सांगायचा आहे. त्यानंतर भारत बैल, भारत बैल जर फॉर्मला आला तर तो कोणत्या बैलाला ऐकत नाही, तर भारतसुद्धा या मैदानावर असणार आहे. त्या पुढील पायरा माझा अंदाज मॅगी आहे, गौतम भैया काकडे यांचा मॅगी यांचा पायरा, या बैलाचा पायरा कोणता असू शकतो याचा अंदाज आपण लावू शकता. त्यानंतर लाराचा पायरा हा कदाचित कॉकटेल बरोबर सुद्धा असू शकतो. तर लाराला बरीचशी गिराईकं आहेत पैऱ्याबद्दल, तर लाराला हा कोणताही बैल पायरा असू शकतो. आपल्या अंदाजानुसार लाराला कोणता बैल पायरा देऊ शकतो? पुढील बैल आहेत ते म्हणजे पिस्टन. पिस्टन हा अतिशय फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर बावरे आहे, बैजे आहे आणि या मैदानावर मथुरसुद्धा येण्याची शक्यता आहे. तर यामध्ये पिस्टनचा पायरा कोणता असू शकतो, कोणता पायरा पिस्टनला असणे आवश्यक आहे ते सुद्धा आपण कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर बावऱ्या आणि बकासूर यांची गाडी ही खूप वेगात धावत असते आणि बावऱ्या बकासूर या गाडीने एक नंबरसुद्धा केलेले आहेत.
तर बावऱ्याला कोणता पैरा असू शकतो या मैदानावर सतरा तारखेच्या? त्यानंतर बैजाला कोणता पैरा असू शकतो आणि जर मथुर आला तर मथुरचा कोणता पैरा असू शकतो? या मागील मैदानांवर बावऱ्या आणि मथुर हे बऱ्याचशा मैदानांवर धावलेसुद्धा आहेत. तर या बैलांना कोणता पैरा असू शकतो आणि कोणता पैरा असणे आवश्यक आहे हे आपल्या अंदाजात आपण आवश्यक कमेंटमध्ये सांगायचे आहे आणि आपली कमेंट उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासकट जाहीर करण्यात येणार आहे या चॅनलवर. तर मित्रांनो, आपणाला या जयंत केसरी मैदानाची अपेक्षा आहेच आणि आपल्याला या मैदानातील पैरे या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगायचे आहेत. आणि या मैदानावर बक्षिसे आहेत ती म्हणजे पहिल्या क्रमांकासाठी one B H K plot आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी सहा लाखाचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी तीन लाखाचे बक्षीस आहे, चौथ्या क्रमांकासाठी दोन लाखाचे, पाचव्यासाठी एक लाखाचे, सहाव्यासाठी बहात्तर हजाराचे, सातव्यासाठीही बहात्तर हजाराचे असणार आहे. आणि या मैदानाची प्रवेश फी ही पाच हजार रुपये आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपणास अपेक्षित असलेले किंवा आपल्या आवडीच्या बैलाचे पैरे हे आपणास माहीत जर असतील तर कमेंटमध्ये सांगायचे आहेत. जर माहीत नसतील तर आपला अंदाज लावून सांगायचे आहे की कोणत्या बैलाला कोणता पैरा असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.